सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज 28 ऑक्टोबर 2025 मंगळवार. फक्त आज आणि उद्या राज्यात पाऊस होणार आहे. 28-29 ऑक्टोबर हे दोनच दिवस राज्यात आता पावसाचे असतील. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर पूर्णतः ओसरणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात दोन अशा प्रकारचे चक्रीवादळ निर्माण झाल्यामुळे आज उद्या दोन दिवस राज्यात हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. तर जाणून घेऊयात सविस्तर अंदाज, पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, लगेच येत्या काही तासात आपल्याला आज कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. विशेष करून दुपारनंतर आणि रात्री पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात देखील आपल्याला पुणे, सातारा, अहिल्यानगरचा काही भाग तसेच सातारा, सांगलीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. सोलापूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरण असेल, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. काही भागात रात्रीपर्यंत हलक्या सरी होऊ शकतात. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. कोकणात जो पाऊस होईल यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण आपल्याला काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. मराठवाड्यात मागच्या 48 तासात बहुतांश भागांमध्ये वातावरण बदललेले आहे. काही भागात पाऊस देखील झालेला आहे. तसेच आजचा अंदाज पाहिला असता आपल्याला नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यातील काही भागात झालेला पाहायला मिळेल. तर छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात. 28-29 ऑक्टोबर हे दोन दिवस राज्यात पावसाचे असतील. त्यानंतर पावसाचा जोर ओसरेल. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता, नाशिक, इगतपुरी तसेच इकडे सिल्वासा, डहाणू, पालघर, वलसाड, अहवा, वायरा, नवपूर या परिसरामध्ये मोठा पाऊस होईल. तर मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, पारोळा, जळगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, श्रीपूर, बुऱ्हाणपूर, सेंधवा या भागात मात्र आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज उद्या 28-29 ऑक्टोबर दरम्यान झालेला पाहायला मिळेल. विदर्भात पाहायचं झालं तर विदर्भातील चंद्रपूरच्या भागामध्ये आपल्याला वणी, चंद्रपूर या परिसरात मोठा पाऊस आज झालेला पाहायला मिळू शकतो. तर इतर ठिकाणी अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात ढगाळ वातावरण राहील. काही भागात हलक्या सरी भाग बदलत होऊ शकतात.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 29 ऑक्टोबर. उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. यामध्ये संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश तसेच कोकणाचा काही भाग, पश्चिम महाराष्ट्राचा काही परिसर आणि मध्य महाराष्ट्रात देखील आपल्याला उद्या मोठा पाऊस पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.